Jai Sadguru, सर्वांना माझा नमस्कार. आज आपण पितृपक्षात पितरांच्या नैवेद्यामध्ये लागणाऱ्या अनेक पदार्थांपैकी एक पदार्थ घारगे कसे बनवतात ते पाहणार आहोत. त्यासाठी लागणारं साहित्य, मी हा जाड रवा घेतलेला आहे पाऊण वाटी आणि अर्धी वाटी गूळ घेतलेला आहे आणि पाव वाटी हे मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तर चला आपण सुरुवात करूया. इकडे मी गॅस लावलेला आहे, पाणी टाकलेलं आहे. त्यामध्ये पहिल्यांदा आपण गुळाचं पाणी करून घेऊया. आपला गूळ या पाण्यामध्ये पूर्ण विरघळलेला आहे. हे पाणी आपण आता गाळून घेऊया. पाणी पण उकळलेलं आहे, आपण ते दुसऱ्या पातेल्यात गाळून घेऊया. गुळामध्ये खडे असतात ना, म्हणून ते आपण गाळून घेऊया. हे बघा खडे. आता आपण हा रवा आपण त्यामध्ये थोडा थोडा करून एक जीव करूया, मिक्स करूया त्यामध्ये. आपण हा रवा शिजून घेऊया. झाकण ठेवून छान शिजून घेऊया. आपला रवा छान शिजलेला आहे. आता आपण ह्याला गार करून घेऊया. आपलं रव्याचे मिश्रण हे गार झालेलं आहे, ते आपण मळून घेऊया. आपण यामध्ये थोडं थोडं गव्हाचं पीठ टाकून मळून घेऊया. गव्हाचं पीठ टाकल्यामुळं घारगे हे मऊ होतात आणि छान लागतात. या मिश्रणामध्ये तेवढं गव्हाचं पीठ बरोबर लागलेलं आहे. आपलं पीठ छानपैकी मळून झालेलं आहे. त्याचे आता आपण घारगे करूया. हे खायला खूप छान लागतात तळल्यावर. अशा प्रकारे आपण सगळे घारगे करून घेऊया. पहिल्यांदा हाताला असं तेल लावून घ्यायचं आणि अशी एक गोळी घ्यायची आणि ते हातानेच असं सारखं हे करायचं सगळीकडनं आणि पातळ करायचं. काही ठिकाणी जाड, काही ठिकाणी नाही, असं पातळ करून घ्यायचं. अशा प्रकारे आपण सगळे हे करून घेऊया. तेल तापलेले आहे. आपण हे सगळे घारगे आहेत ना ते तळून घेऊया.
आपले घारगे बघा कसे फुगले ते. आता परत एकदा आपण पलटून घेऊया आणि नंतर काढूया. सोनेरी कलर झाला की आपण ते काढून घेऊया. आपले घारगे छान तळून झालेले आहेत, आपण ते काढून घेऊया. अशा प्रकारे आपण सगळे घारगे तळून घेऊया. आपले घारगे असे छान तळून झालेले आहेत, बघा किती फुगलेले आहेत आणि मऊ मऊ झालेले आहेत. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.